वॉशिंग मशीनमुळे एका आईने तिचं बाळ गमावलेलं आहे. 5 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झालेला आहे फक्त वॉशिंग मशीनमुळे. झालेलं असं की मुलगा खेळत होता आणि खेळता खेळता त्याचं एक खेळणं वॉशिंग मशीनमध्ये जाऊन पडलं. आई तिकडं स्वयंपाक करत होती, बाबा काही कारणास्तव बाहेर गेलेले होते. आता याचं खेळणं जसं वॉशिंग मशीनमध्ये पडलं, याने एक स्टूल घेतला, तो स्टूल वॉशिंग मशीनजवळ लावला आणि ते खेळणं काढण्याचा प्रयत्न केला. खेळण्याकडे हात पुरत नव्हता म्हणून त्याने अजून जोर लावला, त्याच्या पायाखालचा स्टूल सरकला आणि त्याची पूर्ण तोल जो आहे तो वॉशिंग मशीनमध्ये जाऊन पडला. वॉशिंग मशीनमध्ये पाणी होतं, तो पडल्याबरोबर त्याच्या नाकाडोळ्यात पाणी गेलं, त्याला किंचाळता आलं नाही. इकडं आईचा स्वयंपाक झाला, आईने शोधाशोध सुरू केली, दिसला नाही म्हणून नवऱ्याला कॉल लावला की तुम्ही याला सोबत घेऊन गेले का? ते बोलले नाही. ते पण घरी आले, त्यांनी पूर्ण परिसर चेक केला, सर्व चेक केलं, परंतु मुलगा काही सापडत नव्हता. नंतर आईला संशय आला, आईने बाथरूमकडे जाऊन बघितलं तर मुलाचा मृत्यू झालेला होता, डोकं खाली होतं, पाय वर होते. सांगण्याचं एकच तात्पर्य आहे प्रत्येक आईला की आताचे कामं नंतर होतील, पैसा पण नंतर कमावता येतो, परंतु एक वेळा जर जीव गेला ना तो कमावता येत नाही. विशेष म्हणजे या कुटुंबाला 15 वर्षानंतर बाळ झालं होतं. पैसा कमावता येतो, आताची कामं नंतर करता येतात, परंतु जीव कमावता येत नाही. त्याच्यामुळे प्रत्येक आईला आग्रहाची विनंती आहे की प्लीज मुलांकडे लक्ष द्या. आजकालचे मुलं हे खूप ॲक्टिव्ह आहेत, बरोबर ना? आणि व्हिडिओ शेअर करा.